नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एका स्माईलनं आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. माझा व्हिडिओ संपेपर्यंत स्वतःच्या चेहऱ्यावर एक स्माईल यावी याचा प्रयत्न करा आणि दिवसभर चेहऱ्यावर एक स्माईल राहावी याचा पण प्रयत्न करा. मन शुद्ध ठेवा, चेहरा आपोआप छान दिसतो. या गोष्टी ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्या लक्षात ठेवा की कधी कधी आपल्याला वाटतं की यांच्या चेहऱ्यावर एवढं तेज का आहे किंवा काय आहे, तर याचं एकच कारण असतं की मन स्वच्छ ठेवा, ते सुद्धा दुसऱ्यांच्यासाठी. स्वतःसाठी तर सगळेजणच मन स्वच्छ ठेवतात, पण दुसऱ्यांसाठी ठेवणं हे फार महत्त्वाच्या गोष्टी असतात किंवा दुसऱ्यांसाठी काही मागणं, दुसऱ्यांसाठी काही करणं या गोष्टी आजकालच्या या कलियुगामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि याच आपल्याला करायच्या आहेत. तर उद्या येत आहे 21 तारीख, म्हणजे पुन्हा एकदा 21 जूनचा मनी पोर्टल स्टार्ट होत आहे 369चा. काय करायचं आहे यामध्ये? मागच्या वेळी तुम्हाला मी सांगितलं होतं किती वाजून किती मिनिटांनी काय लिहा. यावेळी आपण त्याच्या बरोबर उलटं करणार आहोत. काय करणार आहोत? मी करणार आहे तुमच्यासाठी. तुम्ही फक्त आणि फक्त अफर्मेशन द्यायचे आहे. ज्यांना वेळ नाही आहे, ज्यांच्याकडं तेवढं हे नाही आहे किंवा करू शकत नाहीत कोणी, त्या सगळ्यांसाठी ताई हजर आहे तुमच्यासाठी 369चा पोर्टल करण्यासाठी. तुम्हाला मी आधीच सांगितले की तुमच्या रेमेडीज, तुमच्या सर्व करण्यासाठीच माझा जन्म आहे आणि तेच मी आता यापुढं करणार आहे. तर चला 369ला यावेळी काय करायचं आहे, तर आपल्याला आपल्या गोष्टी युनिव्हर्सपर्यंत पोहोचवण्यासाठी काय उपयोगी पडतं, तर एंजल उपयोगी पडतात. एंजल कशाच्या असतात, तर क्रिस्टलच्या असतात. म्हणजे क्रिस्टल हा युनिव्हर्सनंच दिलेला एक आपल्याला आहे की एक दगड आहे तो युनिव्हर्सनं तयार केलाय. एवढे विविध रंगाचे क्रिस्टल्स युनिव्हर्सनं तयार केलेत आणि ते आपल्याला आकर्षित करतात, तेच युनिव्हर्सला पण आकर्षित करतात. तर युनिव्हर्सपर्यंत कोणतीही गोष्ट पोचवायचं काम जसं अफर्मेशन करतात तशाच एंजल करतात किंवा तसेच क्रिस्टल सुद्धा करत असतात. तर तेच काम आपण आपल्याला 369 मध्ये करायचं आहे. खास घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी, यासाठी 369 साठी ठेवला होता तो 7 चक्राचा हा पेंडल. तर हा तुम्ही जवळ बाळगू शकता. याच्यावर मी रेकीची सगळी चिन्ह दिली आहेत, जे तुमचं 7 चक्रामधनं आरोग्य सगळ्यात महत्त्वाचे आहे ते हे शरीर. की तुम्ही बघत असाल की बायपास सर्जरी होते तेव्हा काय करतात, तो आपल्याच ह्याच्यातली खराब झालेली एक नस काढून टाकतात आणि दुसरी आपल्याच पायातली एक नस घेऊन आपल्याच हार्टमध्ये ती प्लॅन करतात. मग त्यासाठी खर्च किती येतो, 7 लाख, 8 लाख, 10 लाख, 15 लाख, कितीही, जे डॉक्टरांच्या मर्जीला येईल किंवा जे आपलं वय असेल त्यानुसार तो खर्च येतो. पण तुम्ही हा विचार तर करताय का की एक नस बदलण्यासाठी जर आपल्याला एवढा खर्च येतो तर ही अख्खी बॉडी देवानं आपल्याला अरबो खरबोची अशीच दिलेली आहे आणि त्याचं संरक्षण करणं किंवा त्याची काळजी घेणं हे सगळ्यात आपल्या महत्त्वाचं काम आहे, जे आपल्याला निसर्गानं किंवा युनिव्हर्सनं आपल्यावर सोपवलेलं आहे. आपल्या तब्येतीची काळजी आपण घेणं. मग त्यामध्ये काय येतं, आपली तब्येत कशावर निर्भर असती, तर आपल्या शरीरातल्या सेवन चक्रावर निर्भर असती. इथं कुठं जरी एक जरी प्रॉब्लेम आला तरी त्या त्या प्रकारचे आरोग्य आपलं बिघडत जातं. आरोग्य बिघडलं की आपलं सगळंच बिघडत जातं, आपली नाती बिघडत जातात. जर तुम्ही हार्ट चक्रा ब्लॉक झालात तर तुमची नाती बिघडत जातात, तुमचे मनी प्रॉब्लेम अजून यायला सुरुवात होतात किंवा अनेक भांडणं तंडणं, मानसिक ताण तणाव सगळं काही निर्भर असतं ते आपल्या या सेवन चक्रावर. यासाठी याच दिवसासाठी खास ठेवला होता मी हा माझा सेवन चक्राचा पेंडल किंवा सेवन चक्राची पेन्सिल म्हणा, अगर तुम्हाला काय म्हणायचं त्याला तुम्ही नाव देऊ शकता. इथं सेवन चक्राचे क्रिस्टल आज 369 साठी 3 हे दिलेले आहे, त्याच्यावर मी सिम्बॉल दिलेले आहेत, ते सुद्धा तांब्याच्या तारेचे. तर हा आपल्याला आज काम करणार आहे आपल्यावर 369 या अफर्मेशनला, या दिवशीच्या मनी पोर्टलला, या दिवशीच्या हेल्थ वेल्थ सगळं रिलेशनशिप या सगळ्यावर हा आपली छोटूशी ही पेन्सिल काम करणार आहे. तर त्यासाठी आज बुकिंग करणं ह्याला अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आज रेकी होईल 369 मध्ये, उद्याची रेकी होईल 369 मध्ये. त्यामुळे ह्याला फास्ट बुकिंग ज्यांचं आज होईल त्यांना उद्याच्या 369 मध्ये मी स्वतः तुमच्या आयुष्यासाठी तुम्हाला काय पाहिजे आहे हे तुम्ही मला टाईप करून द्यायचं आहे वरच्या नंबरमध्ये, आणि त्याचे अफर्मेशन आणि त्याची पॉवरफुल रेकी देणार आहे मी. हाय पॉवर क्रिस्टल्स आपण वापरत असतो या गोष्टीसाठी की तुमच्या छोट्यातल्या छोट्या इच्छा आणि मोठ्यातल्या मोठ्या इच्छा या पूर्ण होण्यासाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे हे, याची किंमत काय आहे हे वरती दिलेल्या नंबरवर ताबडतोब व्हिडिओ पोचल्या पोचल्या यायचं आणि विचारायचं. जर तुम्हाला उद्या 369ची पॉवर हवी असेल, जर तुम्हाला तुमचे रिलेशनशिप नीट करायचे, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारायची आहे, जर तुम्हाला तुमची मानसिक परिस्थिती सुधारायची आहे आणि तुम्हाला तुमची हेल्थ पण सुधारायची आहे, तर उद्याची 369ची रेकी ही सेवन चक्रावर होणं अतिशय महत्त्वाचे आहे. अगदी छोट्याशा किमतीमध्ये हा आहे तुमच्यासाठी घेऊन आलेली मी, तर फटाफट याचं बुकिंग करायचं आहे. दुसरी गोष्ट आपल्याला की याच्यावर जो नंबर आहे, फिरोजा रक्षासूत्रावर जो नंबर आहे तो एंजल नंबर एवढा पॉवरफुल आहे की ज्याच्या हातामध्ये हे रक्षासूत्र बांधलं जाईल त्याची ही 2025 2026 जी वर्ष ही एवढी सगळ्या ग्रहताऱ्यांनी ग्रासलेली वर्ष आहेत त्यामध्ये सुद्धा आपण यातनं निघू शकू, असा हा आपली फिरोजा रक्षासूत्र आहे की जे तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती सुधारायला, तुमची नोकरी, तुमची बेकारी, तुमचं सर्व काही रक्षा करण्यासाठी हे पॉवरफुल रक्षासूत्र आपण तयार केलेलं आहे. हे सुद्धा तुम्हाला जर 369 या दिवशी रेकी करून हवं असेल तर तुम्हाला बुकिंग फास्ट आणि आज करणं अतिशय महत्त्वाचं आहे. फार मोठा संबंध आहे ह्याच्यावरच्या एंजल नंबरचा आणि 369चा, की एवढी उशिरा रक्षाबंधन असून सुद्धा रक्षासूत्र एवढं लवकर ताईनं का बनवलं ह्याचा विचार जरूर करा आणि रक्षासूत्र लवकरात लवकर बुकिंग करा. का तर उद्याची रेकी हवी आहे त्याला पॉवरफुल रेकी आणि हाय पॉवर क्रिस्टल जर तुम्ही वापरले तर दुनियेतली कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा तुमचं काहीही वाईट करू शकत नाही. तर या दोन्ही गोष्टी आजच बुकिंग व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे ही पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला दाखवलेला ग्रीन जेट सुद्धा रक्षासूत्र आजच बुकिंग झाला पाहिजे. ज्यांना हवी आहे पॉझिटिव्ह एनर्जी, ज्यांना हवं आहे नेट परीक्षांमध्ये पास होणं, ज्यांना हवं आहे सरस्वतीला कुठल्याही प्रकारे कोणत्याही परीक्षा, कोणत्याही इंटरव्ह्यू, कोणतीही नोकरी, कोणतीही मनी प्रॉब्लेम यासाठी, किंवा जरी तुमचा कुठल्याही प्रकारच्या बुधग्रहामध्ये अडचणी येत असतील तर तुम्हाला बुधग्रह हा कोण आहे, कोणाकोणाला माहीत आहे रे बुधग्रह हा कोणाचा मुलगा आहे, हे कोणाला माहीत आहे त्यांनी आज जरूर कमेंट करा की बुधग्रहाची स्टोरी कोणाला संपूर्ण माहीत आहे की बुधग्रह नक्की कोण आहे. पण आपल्या 100 प्रॉब्लेमवर एकच इलाज आहे, तो म्हणजे बुधग्रह आणि तो म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जीचं हे रक्षासूत्र. तर या तिन्ही गोष्टी एकदम पॉवरफुलरित्या तुमच्यावर काम करणार आहे 369 या दिवशीच्या रेकीनं. तर चला या दिवशीच्या रेकीसाठी ज्यांना हवं आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर बुकिंग करा. आता गोष्ट येते की 369 आम्हाला काही घ्यायचं नाहीये, तरीही ताई आम्हाला त्या ऊर्जांची पॉवर हवी आहे, तर आम्ही काय केलं पाहिजे. तर चला एक घ्या तुम्हाला एंजल नंबर की तो देत आहे मी तुम्हाला की उद्या तुम्हाला 369 म्हणजे सकाळी 3 वेळा हा नंबर लिहायचा आहे. तुमच्या अफर्मेशन इमेजिन करायचे आहे. दुसऱ्यांदा लिहायचा आहे दुपारी 6 वेळा आणि रात्री हाच कोड नंबर लिहायचा आहे तुम्हाला 9 वेळा. आणि अफर्मेशन लिहायला वेळ असेल तर जरूर तुम्ही डायरी घेतली असेल अफर्मेशनची तर जरूर त्यामध्ये लिहा. नसेल लिहिण्या इतका वेळ सुद्धा तुमच्याकडं तर लिहू नका, फक्त इमॅजिन करा चालता बोलता पाणी पिता पिता. तर उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. उद्या जे जे तुम्ही इंटेक कराल लक्षात घ्या, 369ला जे जे इंटेक कराल वॉटर, भले मी म्हणते जेवण सुद्धा जर एखाद्याला जमलं तर ते सुद्धा पूर्ण शांत राहा. कुठलीही गोष्ट तुम्हाला वॉटर जरी इंटेक करायचं आहे तरी त्याला अफर्मेशन द्या ज्या तुम्हाला हव्या आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, त्या महत्त्वाच्या आहेत. आणि मग सिप सिप करून वॉटर दिवसभर लक्षपूर्वक या गोष्टी करा, बघा तुमच्या जीवनामध्ये काय बदल होतो तो. तर क्रिस्टलमध्ये ही पॉवर आहे की ते आपल्या गोष्टी युनिव्हर्सपर्यंत पोहोचवते आणि युनिव्हर्स ते आपल्याला लवकरात लवकर माघारी देते. त्यासाठी उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता तुम्हाला नंबर देते आणि काय प्रार्थना तुम्हाला युनिव्हर्सला करायची आहे तेही सांगते.
तुम्हाला जे हवंय, जे बुकिंग करेल त्यांनी त्यांच्या इच्छा मला 2-3 शब्दामध्ये खाली लिहून द्यायच्या आहेत. तुम्हाला त्याच ह्याच्यावर रेकी करून मिळेल आणि त्याच तुमच्या प्रॉब्लेम हे 1000% पूर्ण होतील याची गॅरंटी मी तुम्हाला देणार आहे. तर चला, काय करायचं आहे, कोणता नंबर लिहायचा आहे? 369. तर नंबर लिहायचा आहे तुम्हाला 219816, 219816 हा पॉवरफुल एंजल नंबर आहे. उद्यासाठी खास तो लिहायचा आहे आपल्याला. सकाळी उठल्यावर 3 वेळा, दुपारी 6 वेळा आणि रात्री झोपताना 9 वेळा. वेगळा नंबर आहे, पॉवरफुल आहे. या 6 नंबरमध्ये हे काही सर्व बसलेलं आहे की तुमच्या सर्व इच्छापूर्ती यामध्ये होणार आहे, तुमचं संरक्षण होणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आत्ता आपल्याला आहे ती म्हणजे हा राहिलेला 2025 आणि येणारा 2026 ह्याच्यासाठी आपली रक्षा होणं त्यासाठी गरजेचं आहे रक्षासूत्र, त्यासाठी गरजेचे आहेत क्रिस्टल आणि त्यासाठी गरजेचा आहे तो आपला इच्छापूर्ती टॉवर. मी परत परत सांगते की तुम्हालाच तुमचे अनुभव येतील की 2025 साली काय झालं आणि ते आपण त्याच्यातनं कसं काय सुटलो, या गोष्टी तुमच्या लक्षात येतील ज्यावेळी तुम्ही त्याचा वापर कराल. त्याचप्रमाणे आपला फिरोजा टॉवर सुद्धा तेच काम करणार आहे. जे ज्यांना हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला सांगते मी 369 वेळा हा कोड नंबर लिहायचा आहे. इमॅजिन करायचं आहे तुम्हाला जे तुमच्या आयुष्यात हवं आहे ते तुम्हाला मिळालं आहे. रोज उद्याचं वॉटर हे कुणीही वॉटर बॉटल आहे त्यांचं विषयच नाही आहे, त्यांना ती सवय लागलेली आहे. पण ज्यांच्याकडे वॉटर बॉटल नाही आहे त्या लोकांनी काचेच्या ग्लासमध्ये वॉटर आपल्याला जेव्हा जेव्हा घ्यायचं आहे त्या त्यावेळी अफर्मेशन देऊन उद्याच्या दिवशी नक्की घ्या. बघा किती पॉवरफुल परिणाम त्याचा तुमच्यावर होतोय की एका घोटामध्येच तुम्हाला एनर्जी जाणवेल की आपल्यामध्ये किती एनर्जी आलेली आहे आणि आपण काय करू शकतो त्या. तर उद्या तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट 369 मध्ये हे म्हणायचं आहे की मी माफ करते त्या लोकांना ज्या लोकांचं रिलेशनशिप किंवा काही तुमच्या आयुष्यातली जी जो लोक तुमच्यासाठी टॉक्सिक होती त्या लोकांना मी माफ करत आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण एक दार पूर्णपणे बंद करतो त्याच वेळी युनिव्हर्स आपल्यासाठी दुसरं दार उघडतो. म्हणजे जर तुम्ही त्याच नात्यांमध्ये, त्याच विचारांमध्ये, त्याच सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही स्टक राहिलात तर तुमच्यासाठी युनिव्हर्स नवी दारं खोलणार नाही, तुमच्या आयुष्यामध्ये नवीन कोणीतरी येणार नाही. त्यामुळं पहिल्यांदा त्या व्यक्तीला माफ करा ज्या व्यक्तीमुळं तुम्ही आज दुःखामध्ये आहात. मनापासून युनिव्हर्सला सांगा की मी त्या व्यक्तीला माफ करत आहे ज्या व्यक्तीनं मला नाव घ्या, या व्यक्तीनं मला एवढा त्रास दिला आहे, इमोशनल अत्याचार तुमच्यावर झाला असेल, अगर काहीही झाला असेल, मी म्हणते ब्रेकअप झाला असेल, डिवोर्स झाला असेल, अजून काय झालं असेल, मैत्री असेल, कुठलंही नातं ना की फक्त नवरा बायकोचं नातं किंवा लव्ह रिलेशनशिप, कोणतंही नातं तुम्ही त्याच्यासाठी त्या व्यक्तीला माफ करून टाका ज्याच्यापासनं तुम्ही आता चार पावलं पुढं आला आहात. पण पुढं जाण्यासाठी मागं वळून त्याच त्याच आठवणी जर तुम्हाला डिस्टर्ब करत असतील तर सगळ्यात मोठं उद्या आपल्याला लिहायचं आहे किंवा मनामध्ये इमॅजिन करायचं आहे की मी त्या व्यक्तीला माफ करत आहे युनिव्हर्स, ज्यामुळं मला त्रास झाला आहे. मी मुक्त करत आहे त्या विचारांना ज्या विचारांमुळं माझी हेल्थ खराब होत आहे. दुसरं वाक्य काय आहे? मी मुक्त करत आहे, मी मुक्त होत आहे त्या विचारांपासनं ज्या विचारांमुळं माझी हेल्थ खराब होत आहे, त्या विचारांना सुद्धा मी टाटा बाय बाय करत आहे. मी तयार आहे युनिव्हर्स नवीन रस्त्यावर चालण्यासाठी किंवा नवीन जे तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये देत आहात त्याचा स्वीकार करण्यासाठी मी आता पूर्णपणे तयार आहे. मी माझ्या सर्व गोष्टी माफ केल्या आहेत, मी माझे सर्व निगेटिव्ह विचार सोडून दिले आहेत आणि मी नवीन रस्त्यावर चालायला तयार आहे. या सगळ्या अफर्मेशन दिवसभर स्वतःला द्या, दिवसभर पाण्याला स्वतःच्या अफर्मेशन द्या. पाण्याच्या बॉटलवर किंवा पाण्याच्या ग्लासवर 219816 हा नंबर लिहून ठेवा. उद्याच्या दिवशीसाठी स्पेशल एंजल नंबर आहे हा, लिहून ठेवू शकता, म्हणू शकता. जेवढा वेळ तुम्हाला उद्या, मी म्हणते ज्यांना वेळ असेल त्यांनी दिवसभर या मंत्राचं चॅन्टिंग करा, ज्यांना वेळ असेल त्यांनी दिवसभर लिहून काढा. जेवढी तुम्हाला या नंबरमधनं पॉवर स्वतःसाठी मिळवता येईल तेवढी पॉवर मिळवा. जेवढा वेळ असेल तेवढा वेळ अगदी रविवार आलेला आहे त्यामुळं सुट्टीचा दिवस आहे आणि हे सगळं आपल्याला करण्यासाठी फार थोडा वेळ लागणार आहे, ते आपण नक्की करायचं आहे. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं सगळ्या निगेटिव्ह एनर्जीपासून आपण दूर होत आहोत याचं इमॅजिन करा, म्हणजे त्या सगळे तुमच्या आयुष्यातले निघून जातील आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून येईल. हेच करायचं आहे आपल्याला उद्या फक्त 369ला आगळा वेगळा उपाय. 369 दिवशी जर तुम्हाला याच्यावर पॉवरफुल रेकी हवी असेल, तुमचे संदेश युनिव्हर्सपर्यंत पोचवायचे असतील तर या 4-5 गोष्टी तुम्हाला जर हव्या असतील तर वरती दिलेल्या नंबरवर फटाफट बुकिंग करायचं आहे. लगेच बुकिंग घेतलं जाईल, तुम्हाला स्टेटस टाकलेले जातील या आपल्या नंबरवरती आणि तुम्ही बुकिंग फास्ट करा. मी काय बघत आहे तुमचा स्क्रीनशॉट मी पाहिलाय नाही पाहिलाय हे बघू नका, का तर माझं लक्ष आहे तुम्ही केलेल्या पेमेंटवरती, त्यामुळं नावं लिहिली जातील आणि त्याप्रमाणे रेकी ही आज पेमेंट करणाऱ्या सगळ्यांना उद्याची रेकी ही जरूर आणि जरूर दिली जाईल. तर चला, त्याचप्रमाणे लवकरात लवकर आपण चालू करणार आहोत रेमेडीज, ज्या रेमेडीज तुम्हाला आकर्षित करत आहेत, या छोट्या छोट्या रेमेडी याच्यावर काम चालू आहे आणि लवकरच तुमच्यासाठी त्या रेमेडी येणार आहेत. तर तुम्ही फक्त करायचं आहे चांगलं काम, चांगल्या गोष्टी, चांगलं चिंतन आणि नामस्मरण या गोष्टीमध्ये राहा. एका चांगल्या लाईफला सुरुवात करा. तुमच्यासाठी रेमेडी करायला मी तयार आहे आणि तुम्हाला तुमच्या ज्या दुःखातनं, तुमच्या ज्या लाईफमध्ये अडचणी असतील त्यातनं बाहेर काढायला मी तयार आहे. मला माहीत आहे युनिव्हर्सनं मला यासाठी जन्म दिला आहे की मी कोणाच्या तरी लाईफमधल्या वाईट गोष्टी काढून टाकेल आणि कोणाला तरी आनंदाचे दोन क्षण देऊ शकेल. त्यामुळं माझे गुरु, माझी रेकी आणि या सगळ्यांनी जो इशारा दिला आहे, माझे बाबा यांनी जो इशारा दिला आहे की तू रेमेडी तयार कर दुसऱ्यासाठी, तू क्रिस्टल तयार कर दुसऱ्यासाठी, का तर माझ्या जन्माचं काय ध्येय आहे हे आता मला कळालं आहे. त्यामुळं तुमच्यासाठी रेमेडी करायला ताई तयार आहे. तुम्ही तयार आहात का? याचं उत्तर मला जरूर कमेंट बॉक्समध्ये द्या. बुधग्रहाची स्टोरी कोणाकोणाला माहिती आहे त्याचं उत्तर मला जरूर कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि भरभरून उद्या या मंत्राचं या एंजलचं चॅन्टिंग करा. स्वतःला जेवढं काही युनिव्हर्सला मागता येईल तेवढं मागून घ्या, कारण तेवढा एकच दिवस आहे की आपल्याला सर्व आपल्या इच्छा युनिव्हर्सपर्यंत पोहोचवता येतील. तर चला, माझ्या मते सर्व काही व्हिडिओ तुम्हाला कळला असेल तर त्याप्रमाणे जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.